नमस्कार मित्रांनो, मी Ravi Patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आपली आताची ब्लॉग सिरीज जी आहे ही आता कंटिन्यू सुरू झालेली आहे. पुन्हा मध्ये ब्रेक घेतला आहे थोडा, बट it's okay. आता इथून पुढे आपली कंटिन्युटी राहील असा मी प्रयत्न करेल. तर मित्रांनो, आपली जी आतापर्यंतची लिस्ट होती बनलेली, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला एक्सप्लोअर करायच्या आहेत त्याची जी लिस्ट होती त्यामधलं पहिलं पाऊल आपण उचललेलं आहे. ठीक आहे, आपलं केदारनाथ वगैरे लास्ट इयर झालेलं आहे आणि आता ह्या वर्षी आपण पुण्याच्या आजूबाजूचा पूर्ण परिसर आपण कव्हर करणार आहे. त्यामधलं माझं सर्वात पहिलं म्हणजे Ashtvinayak. अष्टविनायकचं माझं स्वप्न होतं बाईक रायडिंग करायची आहे, त्यामुळं आपण आज फायनली तो दिवस आलाय आणि आता वेळ झालेली आहे सकाळची 3. आपण थोड्याच वेळात निघणार आहे तिथून. 2 दिवसाची ट्रिप आहे, 600 ते 800 किलोमीटरचा टोटल रन आहे हा आपण कव्हर करणार आहे. त्यानंतर आपल्याला खूप म्हणजे ही जी ट्रिप आहे आपल्याला एकदम काही गडबडीत संपवायची आहे, कारण ही ट्रिप संपवून सोमवारी पुन्हा मला काही कामानिमित्त चेन्नईला जायचं आहे. सो तिथलेही आपली सिरीज येणार आहे, बट तो नंतरचा विषय आहे. त्यासाठी आपल्याला ही ट्रिप होईल तेवढं लवकर कव्हर करायची आहे. आणि आपल्यासोबत मैनक आहे, जो आपण गोराडेश्वरच्या ब्लॉगमध्ये बघितलं तर सुमित पाटील आहे आणि आणखी आपला एक अजय म्हणून मित्र आहे. आम्ही चौघं निघालोय या ट्रिपसाठी आणि होईल तेवढी आपण ही ट्रिप लवकर संपवण्याचा प्रयत्न करू, कारण मला पॅकिंग पण करायची आहे येऊन. ही आपली चेन्नईची जी ट्रिप आहे त्यासाठी आपण ही पॅकिंग केलेली आहे. तो जो विषय आहे तो मी तुम्हाला भविष्यात सांगेलच. सो चला व्हिडिओला सुरुवात करूयात आणि एन्जॉय करा. आता वेळ झाली आहे सकाळचे 4 आणि आता आपण निघतोय. आपले कार्यकर्तेही, हा सुमित आहे, लास्ट व्हिडिओमध्ये ज्याचा जोश लय हाय होता तो, त्याच्या बाजूला शिंदे मावशीचा लाडका अजय आणि तो तिकडे मैनक आहे. गाड्या आपल्या रेडी आहेत आणि आपण आता निघतोय. सर्वात पहिले कुठे जातोय आपण? Morgao ना?
मयुरेश्वर.
मयुरेश्वर, हा.
Morgao.
सर्वात पहिले आपण जातोय मयुरेश्वर Morgao, जे जेजुरीपासून पुढे एक 15-17 किलोमीटर आहे. So let's go. आपलं महत्वाचं काम राहिलं होतं, ज्या गोष्टीसाठी आपण चाललोय त्याचा जयघोष झाला पाहिजे. Ganpati बाप्पा
मोरया.
तो चलिए शुरू करते हैं. ओके, सो आपला पहिला स्टॉप आलेला आहे मयुरेश्वर Morgao. ये देख सकते हो आप ऊपर. ठीक आहे, पहिला स्टॉप आपला कव्हर झालाय 1.5 तासामध्ये. खरं खरं सांगतोय, 1.5 तासामध्ये. ए मंदिराकडे हा रस्ता दाखवतोय रे, अय हाच रस्ता आहे. कॅमेरामन Ravi Patil के साथ सुमित पाटील, अजय शिंदे और Mainak Chatterjee from south pole of India.
सुमित पाटील, अजय शिंदे.
Morgao ला आपण इथं आता दर्शन घेणार. I think मंदिरामध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नसतो. आपण इथं दर्शन वगैरे घेणार आणि मग इथून निघणार आहे आपण Sidhhtek साठी. बघूयात आतले काही शॉर्ट्स मिळाले तर ते पण टाकून देऊयात.
तर दर्शन तर आपलं झालेलं आहे. हे मागं बघू शकता तुम्ही. आतला शूट मला घेता नाही आलेला, कारण परमिशन नाही आहे. आपल्या भरपूर मंदिरांमध्ये परमिशन नाही आहे. आणि मी ह्या ठिकाणी या दीपस्तंभाजवळ ठेवलेला आहे नकाशा अष्टविनायकांचा. सध्याला आपण आहोत Morgao ला, ठीक आहे. इथून आपण जाणार Sidhhtekला. Sidhhtekवरून मी कन्फ्यूज आहे, Theur ला यावं की Ranjangao ला यावं. असो, ते Sidhhtekला गेल्यावरती आपण ठरवू. इथून आपल्याला इथं पण जायचं आहे कर्जतला. ओमकार इथं राहतो, ठीक आहे, इथं जायचं आहे आपल्याला. हे दोन ठिकाणांपैकी कुठं जायचं हे मला कन्फर्म नाही आहे, कारण याच्यानंतरच आपला पुढचा जो हा रूट आहे हे ठरणार आहे. त्यामुळं जरा कन्फ्यूज आहे मी. मी एकटा नाही आहे, हे सगळेच आहेत. बघूयात पुढे गेल्यावरती आपल्याला कसा मॅप आपला डिसाईड करता येतो. तर
हे आहे ओंकार सरांचे राशी.
येस, आपला सेकंड स्पॉट डिसाईड झालेला आहे. आता आपण इथून निघतोय Sidhhtekसाठी. Sidhhtek इथून 58 किलोमीटर आहे, म्हणजे पुन्हा एखाद्या तासाची आपली राईड आहे. हे भिकारी आहे ना, एक मी शब्द बोललोय त्यासाठी हसतायत हे. ऑफ कॅमेरा बोललेलो त्यासाठी यांचा हा पूर्ण एन्जॉयमेंट चालू आहे. असू दे, यांना भी एखाद दिवशी बहती हवा के साथ बहा दूंगा, है ना मानक भाई? इनको पेलना है अपने को, एक दिन मारेंगे इसको.
मैंने भाई को पता नहीं रे वो क्या हुआ.
असो मित्रांनो, सो चला. आणि हा, ही सिरीज लंबी होणार आहे, त्यामुळं थोडे पार्ट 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 आपण करणार आहे त्याचे. सो असो, चला Sidhhtekला जाऊ कुत्र्यांनो. तर आपण आपल्या दुसऱ्या स्टॉपवर आलेलो आहोत, Sidhhtekला ना.
हा.
Ganpati बाप्पांचं नाव काय आहे?
सिद्धिविनायक.
सिद्धिविनायक मंदिरला आलेलो आपण Sidhhtekला. हे समोर दिसतंय आपलं डेस्टिनेशन. आपलं दर्शन झालेलं आहे. कोणतं?
Sidhhtek, सिद्धेश्वर, श्री सिद्धिविनायक.
Sidhhtek, सिद्धेश्वर, सिद्धिविनायक, ते दर्शन झालंय आपलं.
नाव तरी नीट घ्या रे बाबा.
आणि आता आपण इथून निघतोय ओमकारच्या गावाकडे, है ना?
हा, ओंकार.
5-7 किलोमीटर आहे. ओमकार तोच आहे जो तोरणाच्या गडावर चमकला होता आपल्यासोबत.
राशीनला.
त्यानंतर आत्ता गोराडेश्वरच्या ट्रेकमध्ये चमकला. त्यानंतर कोणता गड आहे तो? मल्हारगड, त्याच्यावरती चमकलाय.
हा.
त्याच्याच गावाला आपण चाललोय. So let's go.
Let's go.
फुकटात फुकटात नाश्ता भेटणार आहे आपल्याला, त्यातच खुश आहे मी.
जरा पोटाचं जरा नियोजन झाले, त्यामुळं बरं वाटायला लागले.
ए कुठं थांबले? ओके, सो चला जाऊया तिकडे आपण. या वाघाच्या गावाला आपण आलेलो आहे. फुकटच्या नाश्त्याची सोय बी होऊन गेलेली आहे आपली, अशी अपेक्षा आहे मला. हाय का रे?
जेवण आहे.
हाय हाय मित्रांनो, आपल्या अपेक्षा पूर्ण होत आहे. याला लय लंब आयुष्य लागो ही ईश्वर चरणी प्रार्थना. हे पोरग कसं खुश होतोय बघा नाश्त्याच्या नावाने. इकडे बघा अजय, अजय कम here. ते बघा, ते बघा कसं असतंय गालातल्या गालात. ओमकारला तुम्ही सगळे ओळखताच आहे. आपण त्याच्या गावाला आलेलो आहे आणि इथं थोडा वेळ थांबून आपण इथून जाणार आहेत Ranjangao साठी. बाई मला हसूच येतोय, माझ्यापेक्षा जास्त खुशी याला होती माहिती का?
त्याच्यामुळे हसू येते मला.
या नमुन्याला, याला नाश्त्याची
ओढ लागलेली.
याला ओढ होती नाश्त्याची, याला जेवण भेटतंय भाई. अरे अरे अरे
अवकाशीपेक्षा जास्त काहीतरी भेटायला,
थांब, हा काय म्हणतो काय सुमित?
अवकाशीपेक्षा जास्त काहीतरी भेटायला लागले.
भाई साहब मित्रपणा धोका करतोय, धोका. या आता अर्ध्या रस्त्यात म्हणत होतोय वापस जाऊ, पण बघा आता आता दाबून जेवणार आहे. असो, इतनी खुशी.
गद्दार करते मी.
तर मित्रांनो चेपून घेऊयात, नंतर पुढचं बघूया. खुशी भाई खुशी. बघितलंय का? बघितलंय ना फुकटचं कसं चेपणं चालू आहे. हे बघा, अपेक्षेपेक्षा भारी जेवण भेटल्यावर ते असं होतंय. त्याचं जाऊ द्या, त्यानं त्याचा हात बी नाही लावला. यो पण होती, यानं तर वाट पण नाही पाहिली कोणाची.
ए, जेव्हा
कुत्ते की मौत मारेगा पण भाई पंच पकवान. Love you Omkar sir, love you. तर आता वेळ झाली आहे दुपारचे 1 आणि चेहऱ्यावरून तुम्ही प्रतिक्रिया समजू शकता. यांचे उन्हामुळे, हो यांचे उन्हाने काय हाल झाले तुम्ही बघू शकता.
भावानं शर्ट आणला आतमध्ये अजून खंबा.
इकडं खरंच एवढं ऊन आहे
काय खरंच
कसला मोठा खंबा आणला बघ ना.
बिन पाण्याची गाव इकडं नगरच्या इकडे खरंच वैतागलो की सावलीसाठी एका वैतागलो.
जोरात.
असं ऐकलं होतं की नगर एकदम हरित क्रांती आहे असं ऐकलं होतं, पण इकडे तर मला हिरवा काय बघायलाच मिळालं नाहीये.
हिरवा नावाने काहीच नाहीये, हिरव्या फक्त या नेट आहेत, बाकी काही हिरवं नाहीये. आता उसाचा रस घेतोय. गरमी गरमी भाई गरमी, अवघड होईल. हो चला आता आपला नेक्स्ट स्टॉप Ranjangao राहणार आहे. अशा प्रकारे उसाचा रस आणल्यानंतर सगळ्यांच्या तोंडावरती तीच ऊर्जा वापस आलेली आहे. आणि या ठिकाणी आमचा रस्ता अडवलेला आहे इम्पोर्टेड गाडीनं. कितीतरी कोटींची गाडी आहे ती आमच्यासाठी क्रॉस व्हायला थांबली इथं. होय
रशियन.
गेस करा त्यामध्ये काय असेल.
त्यामध्ये इम्पोर्टेड गोष्टी आहेत, त्यांचे नाव आम्ही घेऊ नाही शकत, पण त्यासाठी अरे थांब ना, ती गाडी पास होईपर्यंत आपण इथं टाइमपास करणार आहेत.
एक रशियन तो चाहिए चाहिए.
रेल्वे फाटक आहे, दुसरं काही नाही आहे. आमच्या लायकीपेक्षा वरचं काही नाही आहे या ठिकाणी. ठीक आहे, हो थोड्याच वेळात पोहोचणार आहे आपण Ranjangao गणपतीला. मजा येईल तिथं गेल्यावर. सुम्या उखाणा घेणार आहे आमचा. हा सुमित आहे, हा उखाणा घेणार आहे अजय सरच्या नावाने. Ganpati बाप्पा मोरया.
मजा येईल सकाळपासून.
साठी थांबलोय मित्रांनो, आयुष्यात एवढंच राहिलो होतं, याच्यासाठी थांबलोय आम्ही, याच्यासाठी.
रशियन माल यातच होता मोठावाला. हा
पुन्हा एकदा याच तोंडासोबत आपण पोहोचलेलो आहोत Ranjangao गणपतीला. आपला तिसरा Ganpati आहे, मानाचा Ganpati, तिसरा अष्टविनायकांपैकी एक हा महागणपती आपला तिसरा कंप्लीट झालेला आहे.
महागणपती.
ए पाणी पाणी.
हे मागं बघू शकता तुम्ही Ranjangao Ganpati. आणि आता आपण इथून जाणार आहोत Theur ला. थोडं एक्झॉस्ट झालेलो आहोत उन्हामुळं, बट it's okay. लवकरच हा पण कंप्लीट झालाय आपला आणि आता आपण पुढच्या दिशेला निघतोय
कुठनं कुठनं आग निघाले सांगू शकत नाही तुम्हाला, समजून घ्या.
उन्हामुळं. आपण फायनली आलेलो आहोत Theur ला आणि आता इथून आपण जाणार आहेत रूमवरती, कारण आपल्याला उद्या जे राहिलेले आपले अष्टविनायकांपैकी विनायक आहेत ते आपण उद्या कंटिन्यू करणार आहे. आज आपले जे 4 विनायक झालेले आहेत, एकदम सुंदर असं दर्शन झालेलं आहे. सर्व गाभारा वगैरे मंदिराचा मोकळा होता आणि गर्दी पण नव्हती, त्यामुळं मस्त दर्शन झालं आहे. आणि शेवट आमचा इथं आला आहे Theur ला. आता उद्या आपण Ozar पासून सुरुवात करणार आहे. सो आजची राईड आपली एक 350 किलोमीटर झालेली आहे. मस्त बाईक रायडिंग होती. या नमुन्यासोबत जास्त मजा आली आणि यांच्यासोबत पण आली.
जसं तुम्ही बघितलं, फुकटचं चेपलंय आज मस्त जेवण ओंकारकडं. <laughs> असो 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 असो, ते प्रेम होतं ओंकार सरांचं आमच्याबद्दल. आणि अशा प्रकारे हा ब्लॉग इथं थांबवूयात आपण. एक वेळ आपुलकीची पप्पी तुम्हाला सुमित सरांकडून. <laughs> लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला.